ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
राहुरी बसस्थानक इथे सोळा डिसेंबर रोजी संध्याकाळच्या दरम्यान लोणावळा इथून आलेली एक महिला बसमधनं खाली उतरल्या आणि बस स्थानकामधनं बाहेर जात होत्या. त्यावेळी एका अज्ञात भामट्यानं त्यांच्या गळ्यामधील एक तोळ्याचे सोन्याचे गंठण हिसकावून त्या ठिकाणावरनं धूम ठोकली आहे. सुनीता गणेश मोरे या सोळा डिसेंबर रोजी लोणावळा इथून एस टी बसनं राहुरी इथे त्यांच्या बहिणीला भेटण्यासाठी आल्या होत्या. संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान त्या राहुरी बसस्थानकामध्ये बसमधनं खाली उतरल्या आणि अंधारात बसस्थानकाच्या बाहेर जात होत्या. त्यावेळी एका अज्ञात भामट्यानं सुनीता मोरे यांच्या गळ्यामधील एक तोळे वजनाचं सोन्याचं गंठण तोडून धूम ठोकली आहे. सुनीता मोरे यांनी आरडाओरडा केला, मात्र तो भामटा अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला. घटनेनंतर सुनीता गणेश मोरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे प्रवासी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.